नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. महिलांसाठी काही चांगले विचार. नंबर 1, जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत आनंदी राहायचे असेल तर इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. नंबर 2, स्वतःला कधीही नव्याची मैत्रीण समजू नका. जर तुम्ही असे करत असाल म्हणजे तुम्ही स्वतःला हीन समजत आहात. नंबर 3, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात सुखी राहायचे असेल तर आपल्या पतीची इतरांशी तुलना करू नका. नंबर 4, तुमच्या नवऱ्याने तुमच्यावर नेहमीच प्रेम करावं असं तुम्हाला वाटत असेल तर नेहमी स्वतःला स्वच्छ राहून आपल्या नवऱ्यासाठीही सजून धजून राहा. नंबर 5, आपलं आयुष्य चांगलं व्हावं असं वाटत असेल तर गरिबांना मदत करा, परोपकार करत राहा. नंबर 6, बायकोच्या एका गोड शब्दाने नवऱ्याचा दिवसभराचा थकवा दूर होतो. नंबर 7, जर तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम व्यक्त करत नसेल तर तो तुमच्यावर प्रेम करत नाही हे समजू नका, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. नंबर 8, शहाणी स्त्री ती असते जिने एखादी चूक केली आणि त्यामुळे तिचा नवरा रागावला तर ती ताबडतोब माफी मागते आणि नवऱ्याचा राग शांत करते. नंबर 9, तुमच्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती समजून घ्या. त्याच्याकडे क्षमतेपेक्षा जास्त कधीच मागू नका किंवा खर्च करू नका. नंबर 10, पतीच्या परवानगीशिवाय आपले पैसे इतर कोणालाही देऊ नका किंवा पतीच्या परवानगीशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरी बोलावू नका. नंबर 11, तुमचा नवरा तुमच्यासाठी दिवसरात्र मेहनत करतो जेणेकरून तुम्ही आणि मुलं सुखी राहू शकाल आणि तुमच्या गरजा पूर्ण होऊ शकतील. नवऱ्याला नेहमी सन्मान द्या, तो त्याला पात्र आहे. नंबर 12, पतीशी अर्थाविना भांडू नका किंवा विनाकारण त्याच्यावर संशय घेऊ नका. नंबर 13, जेव्हा बायकोच्या सन्मानाचा प्रश्न येतो तेव्हा मग तो जीव पणाला लावायला मागे हटत नाही आणि आपल्या बायकोची इज्जत वाचविण्याचा प्रयत्न करतो, तोच नवरा असतो. नंबर 14, समजूतदार स्त्री आपल्या माहेरच्या गोष्टी सासरच्याला कधीच सांगत नाही आणि सासरच्या गोष्टी माहेरी कधीच बोलत नाही. नंबर 15, जी बायको आपल्या पतीला प्रत्येक वेळी टोमणे मारती ती स्त्री स्वतःची इज्जत आपल्या पतीच्या नजरेत कमी करते आणि नवऱ्याचे तिच्यावरील प्रेमही कमी होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट करून आम्हाला सांगा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.